हे बघा, खूप छान आहे ना तोरण. आणि मी हळदी कुंकू वाण काय आणले ते पण तुम्हाला दाखवणार आहे, पण आधी सर्व घरातलं डेकोरेशन करून घेते. मस्त कांदा पात बनवली मी लाल तिखट टाकून आणि बाजरीच्या भाकरी. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचा स्वयंपाक झालेला आहे, आता जेवण करू, त्यानंतर दिवसभर खूप कामं करायची आहे, कारण आज आहे हळदी कुंकू. तर बायकांना फोन करून दिलाय मी आणि आता घरातलं थोडंफार आवरायचं आहे, थोडं डेकोरेशन करायचं आहे. हळदी कुंकूचा कार्यक्रम कसा होणार माझा आजचा, नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. सकाळी साफसफाई झालेली माझी हॉलची वगैरे, पण थोडंसं डेकोरेट करते मी आता, व्यवस्थित आवरून घेते. ओट्यावरती रांगोळी काढायची, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, सर्व काही आज मस्त होणार आहे. तर बघा कार्यक्रम. चला, मी नाशिकवरून फुलं आणली होती ना फुल बाजारमधून, तर खूप छान मस्त अशी टवटवीत ही फुलं राहिली, फ्रीजमध्ये ठेवली होती मी आणल्यानंतर. फुलांच्या थोड्या पाकळ्या करते मी. आणि मी तोरण पण आणलं होतं, तुम्हाला दाखवलं नाही. 250 रुपयाचं हे तोरण, पण मला फार आवडलं. हे बघा, खूप छान आहे ना तोरण. आणि मी हळदी कुंकू वाण काय आणले ते पण तुम्हाला दाखवणार आहे, पण आधी सर्व घरातलं डेकोरेशन करून घेते. तर चला आता हे मी दरवाजाला लावते आधी. हे माझं आधीचं तोरण काढून घेतलं मी. थोडंसं कमी पडतंय ना, मला वाटतं याला ना थोडा धागा बांधते मी, थोडंसं वाढवते म्हणजे ते व्यवस्थित असं बसेल. खूप छान दिसतंय ना, लावलं मी आता तोरण. साईडला ना या दोन माळा लावणार आहे मी. हळदीचं लेपन करते मी उंबरट्यावर.
खूप दिवसांनी अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला आज येतोय. हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण दरवर्षीच करतो, खूप उत्साहाने सर्व सुवासिनींना बोलवतो. तर यामागचं पण काही शास्त्रीय कारण असू शकतं. सर्व महिला एकत्रित येतात, गप्पा मारतात आणि छान मस्त सर्व काही आपण एकमेकांसोबत शेअर करत असतो. उंबरट्यावरती हळदीचं लेपन केलं, ते सुकेपर्यंत आता बाजूला पायरीवरती रांगोळी काढते. छाप्यानेच रांगोळी काढते, कारण सर्वच करायचं म्हटलं ना बराच वेळ जातो या सर्व काही गोष्टींना. आणि सर्व काही करताना मी साडी वगैरे काही नेसली नाही, गाऊनवरच आहे, कारण घरातली कामं करायची म्हटलं ना पटापट आवरावी लागतात. डेकोरेशन तर मला करायला खूप आवडतं, पण त्याला तेवढा वेळ पण द्यावा लागतो. म्हणून मग म्हटलं आता चला पायरीवरती रांगोळी काढू, कारण बाहेर ओट्यावरती पण काढायची होती रांगोळी, पण इतकी हवा आहे ना, त्यामुळे मग मी जास्त काही मोठी रांगोळी ओट्यावरती काढलीच नाही, कारण हवेमुळे रांगोळी व्यवस्थित काढता पण येत नव्हती. आणि हे छापे मी तुळशी बागेतून आणलेले 50-50 रुपयाला, तर खूप छान आहे. पटकन छाप्याने रांगोळीची बॉर्डर बनते. आणि वेगवेगळ्या प्रकारचे मी आणलेले आहे, काही नावांचे, शुभचिन्हांचे पण आणलेले आहे. तर पटकन काम होतं आपलं आणि रांगोळी काढल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं ना. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणावारांना फार जास्त महत्त्व दिलं जातं. सण असो किंवा काही फंक्शन असो, घरामध्ये आपण साज सजावट करतो, डेकोरेशन करतो, रांगोळी काढतो. म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांना आहे ना खूप छान मस्त प्रसन्न वाटलं पाहिजे. आठवड्यातून एकदा तरी मंगळवारी किंवा शुक्रवारी शुभ दिवस असतो ना, पौर्णिमा, अमावस्या किंवा मग काही सणवार असला तर त्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अवश्य करा, कारण माता लक्ष्मी खूप प्रसन्नतेने आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि उंबरठ्यावरती आपले 33 कोटी देव वास करत असतात, तर त्यांची पण पूजा होते. हळदीच्या लेपनमध्ये मी हळद, गोमूत्र, अष्टीगंध, गुलाब पाणी हे सर्व काही टाकलेलं आहे. साधं पाणी टाकून केलं तरी पण चालेल. उंबरठा खूप छान मस्त दिसतो याने. आता गणपती बाप्पांना पण थोडंसं आहे ना स्वच्छ करून घेते, कापडाने पुसून घेते, कारण किती नाही म्हटलं तरी थोडीफार धूळ आहे ना बसतेच बाप्पांवरती. दुपारची वेळ होती तर ऋतू पण आली होती माझ्या मदतीला. आणि ह्या फ्लावरच्या माळा मी घेतलेल्या होत्या तुळशी बागेमधूनच, तर खूप साऱ्या घेतल्या होत्या पूजाच्या लग्नामध्ये डेकोरेशन करण्यासाठी. त्या मी अशा खिडकीला लावल्या. आणि ऋतू खाली ना नथीचा आकार बनवते, फुलांनी काढते नथ मोठी. ऋतूला, पूजाला असं काही डेकोरेशन करायला, रांगोळी काढायला खूप आवड आहे. पण पूजा तर काय आता नाही आहे, कारण ती हॉस्पिटलला जाते. तर ऋतूला मी बोलवलं, ती आली तर ती आणि मी आम्ही दोघी पण जे चांगलं वाटेल, जे चांगलं दिसेल तसं करण्याचा प्रयत्न करत होतो. हे ग्रीन ग्रास मी ना लग्नाच्या वेळेसच आणलेलं होतं ना, तर ते मी प्लाऊडला चिटकवलेले आहे. ते म्हणजे मला कधी पण डेकोरेशन करताना यूज होईल म्हणून मी ते बनवून घेतले. आणि आता त्यावरती ना आधी नथ काढत होतो आम्ही, पण त्यापेक्षा म्हटलं हळदी कुंकू हे नाव ठेवू, म्हणजे अजून छान वाटेल. आणि त्याभोवती ना सफेद शेवंतीची फुलं लावली ऋतूने. आणि त्यावरती ना एका साईडला दगडी तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला आहे ना दगडी छोटंसं जातं. आता मुख्य दरवाजा पण छान मस्त असा डेकोरेट झालेला होता. पायपुसणी ना हिरव्या रंगाचीच शक्यतो वापरावी, ती शुभ असते. आणि मस्त अशी आपली ही रांगोळी, सजावट सर्व काही छान असं झालेलं आहे. फुलांच्या पाकळ्या हवेने ना राहत नाही, सारख्या उडताय त्या.
ये ये, हळूहळू ये. या मॅडम या.
कोण आलं रे?
पानाने आणले का जास्वंदीचे? आणले का? ये ना मधी, ये ग मधी, हळूहळू ये.
कोण आलं रे?
<laughs> शिव, अंशू, आई आलेले होते. अर्चना पण येणार आहे थोड्या वेळाने. सर्व काही डेकोरेशन झालं आमचं आणि त्यानंतर आता मी ना पुदिन्याची हिरवी चटणी बनवते. तर पुदिना आणि कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडासा लसूण, थोडासा आल्याचा तुकडाही टाकला. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी एक चमचा चवीनुसार साखर टाकायची. काल मी खूप साऱ्या कचोरी बनवल्या होत्या मुगडाळीच्या, तर त्यासोबत आहे ना चटणी राहिलेली होती बनवायची, म्हणून मग मी हिरवी पुदिना चटणी बनवते. यामध्ये आता लिंबू पण पिळायचं, म्हणजे चटणीचा रंग आहे ना छान असा हिरवाच राहतो. आणि थोडंसं पाणी पण यामध्ये मी टाकलं आहे. आता ही सर्व काही काढून घेते एका पातेल्यामध्ये. अंशूला आणि शिवला कचोरी आणि चटणी खायला दिली, दोघे पण खात आहे. अंशू पण खूप क्यूट दिसते ना. आज शिव आणि शिव सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून दिसले. घरातली सर्व कामं आवरली माझी, मी पण तयार झाले. ब्लॅक रंगाची साडीच नेसली मी, नवीन घेतली होती मी पुण्याला. पूजाने त्यावरती शूट पण केलेलं होतं ना तीळ संक्रांतीचं. चला आता संध्याकाळची देवपूजा करून घेते. गणपती बाप्पांसमोर धूप लावला, अगरबत्ती, दिवाबत्ती सर्व काही लावून घेते. दरवाजामध्ये पण दिवा लावून ठेवायचा. संध्याकाळची वेळ म्हणजे माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेला आपल्या घरातले दिवे, लाईट सर्व काही चालू असावे. ज्या घरामध्ये अंधार असतो ना तिथे माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. आणि तसंही पण या सर्व काही गोष्टींमागे एक शास्त्रीय कारण आहे. तर संध्याकाळनंतर सूर्यास्त होतो, बाहेर अंधार पडायला सुरुवात होते आणि बाहेरच्या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी घरातल्या सर्व लाईट्स, दिवे चालू ठेवायचे, त्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते. चला आता हळदी कुंकवासाठी जे ताट तयार केले ते पण झालं. आई वडील पण आलेले होते, जरा वेळ ते बसले आणि मी आता बाप्पांची पूजा करते, कारण सर्वात आधी आपण कोणतंही शुभकार्य करताना बाप्पांपासूनच सुरुवात करत असतो. बाप्पांच्या पायावरतीच हळदी कुंकू वाहिलंय मी. आईने ना येताना जास्वंदीची फुलं पण आणली गणपती बाप्पांसाठी, तर ती पण वाहिली. आज व्हिडिओ येतोय तुम्हाला कालचा, पण आज माघी जयंती आहे, तर तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पांच्या वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, 7 वाजले. आमच्या इथे हनुमान मंदिर आहे ना, तर तिथे हनुमान चालीसा पण चालू झालेली आहे आणि सर्व बायकांना पण मी 7चाच टायमिंग दिलेला आहे. सर्व काही डेकोरेशन झालं, देवपूजा झाली संध्याकाळची. खूप छान मस्त वाटतंय घरामध्ये, एकदम प्रसन्न वाटतंय. आणि मी वाण आणले होते, ते पण दाखवते काय वाण आणले मी देण्यासाठी. सर्व काही बायकांना देण्यासाठी मी ना वाण आणले. तर हे दिवा आणलाय मी शालीमारमध्ये भांडी बाजार आहे ना, तर तिथे महालक्ष्मी अलंकार शॉप आहे ना, तर तिथूनच मी ह्या वस्तू घेतल्या. तर सर्वांना देण्यासाठी एकच वस्तू आणली वाण, म्हणजे असे 20 आणले मी. तर खूप छान आहे. यामध्ये आपण फुलं ठेवू शकतो, दिवा लावू शकतो आणि देवापुढे पूजेपुढे पण ठेवू शकतो. तर हे मला त्यांनी होलसेलच्या रेटमध्ये लावले, 100 रुपयाला एक. खूप छान आहे ना? तुम्हाला आवडले की नाही सांगा. आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप छान होईल, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. पण आता आधी मी देवाला वाण देते. देवघरामध्ये आपली कुलस्वामिनी असते, तिचं दर्शन घेऊन पूजा करून तिथे पण वाण ठेवायचं असतं. नंतर मग सुवासिनींना वाण देईल. हेअरस्टाईल काय घातली नाही मी, साधी सिंपल मेकअप केला आहे घरच्या घरी. काचेच्या बांगड्या घातल्या फक्त आज.
माझ्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला देवघर आहे, तर इथे ना माझी सर्व काही देवांची पूजा रोजची होत असते. आज मी सकाळी देवांना आंघोळ घातली, उजळवलं, देवघर पण स्वच्छ केलं, सर्व काही आवरलं. पण तो व्हिडिओ तुम्हाला सेपरेट येईल. बऱ्याच ताईंना आहे ना देवघरामधले देव कसे ठेवावे, कसे स्वच्छ करावे याबद्दल माहीत नाही. तर देवाला आता मी वाण देते. वाण देताना असं झाकूनच द्यायचं असतं. मागच्या वर्षी मी झाकून दिलं नव्हतं, तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या, म्हणून मी झाकून दिलं. आणि त्यामध्येच बडीशेप, तीळ ठेवले. सर्व काही देवांची पूजा करून घेतली, पाया पडली आणि सर्व ठिकाणी मी रांगोळी काढली. तर त्यावरती पण हळदी कुंकू वाहिलं, कारण रांगोळी तशी वाईट ठेवू नये म्हणून. आणि सर्व देव दाखवते तुम्हाला. देवघरामध्ये देवेना क्रमवार कसे लावायचे यावरती पण मी व्हिडिओ केलेला आहे. आणि माझं देवघर पण छान असं मस्त सुंदर दिसतंय. सर्व देवांना फुलं वाहिली मी. आपल्या देवघरामध्ये ना कवडी पण ठेवायच्या 7 किंवा 11 विषम संख्येमध्ये. तर ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी ठेवतात गोमती चक्र. तर ते सर्व मी तुम्हाला सांगेल एका व्हिडिओत.
आई आणि अर्चना आले, पहिल्यांदा आल्या त्या दोघी, फर्स्ट नंबर.
हळदी कुंकवाला आई आणि अर्चनापासूनच सुरुवात झाली. आईला हळदी कुंकू दिलं, अर्चनालाही पण.
आणि आज व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी मोठी बहीण अरुणाक्का, तिची मुलगी प्रियंका, सून साक्षी या काही दिसणार नाही, कारण सौरभचं लग्न झाल्यानंतर आहे ना सर्वजण गेले देवदर्शन करायला. 3-4 दिवसाचा प्रवास आहे त्यांचा, तर ते काही आलेले नाही अजून, म्हणून मग तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते काही दिसणार नाही. आणि संध्या पण लोणारवाडीला राहते, तर तिला पण रात्रीचं एवढ्या लांब येणं शक्य नाही, तर त्यामुळे संध्या पण आज दिसणार नाही. हळदी कुंकू आपण संध्याकाळच्या वेळेला करतो, पण या वेळेला सर्वांच्याच मागे घाईगडबड असते. प्रत्येकजण स्वयंपाक वगैरे करत असतं, घरातली कामं असतात, त्यामुळे येणाऱ्या बायका पण आहे ना त्यांच्या टायमिंगनुसार येतात, सर्वजण एकदम काही येत नाही. तसं तर मी 7चाच टायमिंग सांगितलेला होता, पण जशी ज्याला वेळ भेटेल तसं तसं प्रत्येकजण येत होतं. कोणी 7ला, कोणी 7:30ला, कोणी 8ला, कोणी 9ला. आणि मला पण 1-2 ठिकाणी बोलवलं होतं, पण मलाही तिकडे जायला जमलं नाही, कारण आपल्याच घरामध्ये जर कार्यक्रम असला तर आपल्याला बाहेर जाता येत नाही. अर्चना, आई दोघींना पण हळदी कुंकू दिलं, त्यांना कचोरी पण खायला दिली. आईला काही आवडत नाही, आईने तिळाचे लाडू खाल्ले. आणि त्यानंतर शेजारच्या ताई माझ्या त्या नणंदबाईच लागतात, तर त्याही आल्या, तर त्यांनाही हळदी कुंकू दिलं. त्या पण आमच्या घरातल्याच फॅमिली मेंबर आहे, तर त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्हाला दिसतात ना.
ताई घरी बनवली?
काल बनवलं त्या घरीच. हां.
तुम्ही काय आता हॉटेलमधून आणणार आहे का?
अगं मग एका दिवशी एवढं होत नाही, काल करून ठेवल्या, काल बनवल्या.
घेतलं की द्यायचं आणि सोडून द्यायचं.
आता या बरं आहे, जशा आल्या तशा बनवल्या, म्हटले दुसरं काय बनवायचं.
मस्त आहे पण.
छान झाल्या. या या या
आलो बाई.
या ना आतमध्ये, तुमचं स्वागत आहे, स्वागत आहे, या.
Welcome म्हणायचं.
Welcome. साड्या सांभाळून या, दिवा लावलेला आहे.
ए, लय छान, मस्त छान, मस्त डेकोरेशन मस्त केलं. मेवण्यांपाशी बसली हो. ए, लय छान डेकोरेशन केलंय.
नाही, संगीता ताई का बरं नाही आल्या?
मम्मी ना श्रावणी बाई थांबली.
मग तुम्ही तुम्हाला डेकोरेशनची काय गरज आहे माझी?
सविता मावशी इथं पण आहे ना.
हा, सविताच्या इथं पण आहे.
तुम्ही मला डेकोरेशन करू लागायला या असं म्हणते मी. सोमवारी दुपारी या.
ऋतू आली होती माझ्या मदतीला.
सोमवारी काय? सोमवारी काय?
ऋतूने इथं डिझाईन केली. मग
काहीच नाही, मग मी सोमवारी करणार आहे, मंगळवारी शेवटचा दिवस
लय छान वाटतं, मस्त वाटतं.
मागं सरकून बसा ना.
हळदी कुंकाचा.
दोन याच्यात पोट भरलंय पण. हा ना.
पोट भरलं.
मामी पण आलेल्या होत्या. रोशनी नाशिकला राहते, त्यामुळे तिला काही एवढ्या लांब येणं शक्य नाही. जया आलेली होती, ऋतू, मयुरी आली होती, मावशीची मुलगी, आणि माझी भाचासून नीलम, माझी मावस ननंदबाई, तर त्यांची मोठी सून नीलम. तर त्यांना हळदी कुंकू लावते, पण कॅमेरा आहे ना चुकीचा लावला गेला, माझा चेहरा काही दिसत नाही आहे.
मला तर मावशी जाणार असं.
नाही, मी हात पुढं करू राहिली डायरेक्ट.
पहिलं खायचं पाहते का काय खायचं?
मी पहिले हात पुढं केले.
हे मी मॅडमला म्हणत होते, अहो मागच्या वर्षी ना माझ्या बहिणीच्या इथं रव्याचे हे होते, आप्पे होते, हे सांगत होते मी मॅडमला.
लता मावशीची मुलगी आलेली होती, तिला पण कॉमेडी करायची खूप सवय आहे. आणि भारती मावशीची सून आली होती गायत्री, तिलाही हळदी कुंकू दिलं.
छान आहे ना?
छान ना.
मस्त आहे.
घरी घेऊन जा, नाही तर इथेच ठेवून जा.
इथंच ठेवून जायचं का तुला?
मावशी मावशी बाय बाय.
छान आहे का कचोरी?
डेकोरेशन खरंच खूप सुंदर आहे.
छान झालं.
कचोरी त्याच्यापेक्षा अजून सुंदर.
एकच खाल्ली तू.
तरी पण.
हो हो, या परत.
या ताई आहे ना, त्या माझ्या मावशीच्या मुलीच्या जाऊबाई लागतात. तर राहुलसोबत जो मुलगा असतो ना कायम यश, तर त्याची मम्मी, तर त्याही आलेल्या होत्या. त्यांनाही हळदी कुंकू दिलं, वाण दिलं.
9 वाजले, बऱ्याचशा बायका येऊन गेल्या, अजून काही येत आहे, थोड्याफार राहिल्या आहे. तर सविता मनीषा पण येतील माझ्या जाऊबाई, पण त्यांच्या घरी पण हळदी कुंकू आहे ना, त्यामुळे त्या उशिरा येणार होत्या. आणि आपली पूजा ती पण 9:30 9:45ला येते, कारण तिला पण उशीर होतो. तर ती आल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. आता मी निवांत बसली आहे. तर चला आता आजचं सर्व काही डेकोरेशन कार्यक्रम हळदी कुंकवाचा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
या पण माझ्या मावशीच्याच मुली. तर आम्ही सर्व नातेवाईक ना सिन्नरमध्येच राहतो आणि सर्वांना एकमेकांकडे जायला पण जमतं. बरेच जण म्हणतात की तुमची सर्व फॅमिली खूप छान आहे, खूप मस्त सर्व एन्जॉय करतात तुम्ही. तर सर्वजण एकत्र आल्यानंतर खूप धम्माल मस्ती करत असतो आम्ही. आणि आम्ही सर्वजण राहायला सिन्नरमध्येच राहतो पहिल्यापासून. रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. आता 4 तारखेला रथसप्तमीचा शेवटचा दिवस, त्यामुळे 2-3च दिवस राहिले. उद्या पूजा आणि ऋतू हळदी कुंकूचा कार्यक्रम करणार आहे. आणि मावशीच्या मुलींना पण हळदी कुंकू दिलं, त्यानंतर त्याही गेल्या. सर्वात शेवटी माझी जाऊबाई सविता आली, मनीषा नाही आली कारण तिला काही यायला जमलं नाही. सवितालाही हळदी कुंकू दिलं, वाण दिलं. तिने पण मला बोलवलं होतं हळदी कुंकू घ्यायला, पण मला काही जायला जमलं नाही, तर मी उद्या जाणार आहे तिच्या घरी. आता आपली पूजा पण आली होती, तुम्हाला सर्वांना माहिती आहे पूजा जॉबला जाते, तर तिला यायला जरा उशीर होतो. आल्या आल्या ती सर्व डेकोरेशन बघत होती.
आली ना मी.
ऋतूने आणि मी.
चल हळदी कुंकू लावू. थांब आधी मला बाप्पाच्या पाया पडू दे. उद्या बाप्पाचा वाढदिवस आहे, माहिती आहे का तुला?
काय उद्या?
हॅपी बर्थडे बाप्पाचा.
हा का, विनायक चतुर्थी आहे का?
उद्या मस्त मोदक बनव, आम्ही पण बनवणार आहे. उद्या मी सुट्टी घेतली.
उद्या मग तुमचं हळदी कुंकू आहे म्हणून सुट्टी घेतली तू.
या सगळ्यांनी आमच्या घरी हळदी कुंकवाला.
हां, आजच आमंत्रण दिलंय पूजाने. पूजा पण आली आहे, तिला हळदी कुंकू देते, पान देते.
हीच ब्लाऊज मॅचिंग झालं साडी.
हा, मॅचिंग झालं. हळदीच्या दिवशी घातली होती ना मी पिवळ्या रंगाची साडी, त्यावरचं ग्रीन ब्लाऊज आहे ना, ब्लॅक कलरच्या साडीवर एकदम मॅचिंग झालं. साडीवर पण मोर आणि ब्लाऊजवर पण मोर आहे.
भारी दिसतंय. मोरच आहे, ग्रीन कलर.
खूप दिवसांनी पूजा तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दिसते. लग्नाच्या वेळेस दिसली होती, पण घरी जास्त नव्हती आली, कारण दोनच मुळं झाले तिचे, सुट्टी नसते तिला, त्यामुळे ती मुळाला पण परत आली नाही आमच्याकडे. पण आता हळदी कुंकवासाठी आली तर तिला पण हळदी कुंकू दिलं, वाण दिलं. आणि ती येताना मला बोलली होती की मी साडी नेसून येऊ का, पण मीच बोलली तिला की नको, आता ड्रेसवरतीच आहे, कारण उशीर पण खूप झाला होता, म्हणून मग ती तशीच ड्रेसवरती आलेली आहे.
तुझ्या आवडीची कांदा पात.
कचोरी खूप छान झाली.
कांदा पात चांगली झाली का? तुम्ही करता तशी केली मी, लाल मिरची टाकून.
तेच म्हणून होती. आमच्या घरी अशीच बनवतात.
रात्रीचे 10 वाजले. चला, पूजा जेवण करते आणि व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.